चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता कर्नाटकमुळे देशातील बाजारात इथून पुढे प्रचंड बदलणार कांदा भाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे कर्नाटकमुळे देशातील बाजारात प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण असं काय घडलंय कर्नाटकमध्ये की ज्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कर्नाटकमुळे प्रचंड बदलणार कांद्याचे बाजारभाव? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता कर्नाटकमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण कर्नाटकमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे आता कांद्याच्या बाजारभावात देशांतर्गत बाजारामध्ये होणार आहे प्रचंड बदल. या बदलामागची कारणे काय आहेत व याचा परिणाम कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो, चला तर मग हे सगळं आता घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून. तर बघा मित्रांनो, कर्नाटक या ठिकाणी आपल्यासाठी कांद्याबाबतीत अत्यंत महत्त्वाचा आहे.
कारण खरीप कांदा उत्पादनामध्ये कर्नाटक हा अग्रक्रमानं या ठिकाणी जो आहे तो रेकॉर्डवर उपलब्ध आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला की भारतामध्ये खरीप हंगामात या ठिकाणी जी लागवड आहे कांद्याची ती किती होते व त्यात कर्नाटकचा वाटा किती तुमच्या लक्षात येईल. तर आपल्याकडे सामान्यतः जर आपण विचार केला खरीप हंगामाचा तर जवळपास 350 लाख हेक्टरच्या आसपास इथं खरीप कांदा लागवड होत असते. म्हणजे आपण जर विचार केला तर या ठिकाणी जवळपास 3.5 लाख हेक्टरच्या आसपास ही कांदा लागवड पूर्ण भारतभर होत असते. याच्यापैकी जवळपास आपण जर म्हटलं 1.5 लाख हेक्टरच्या आसपास जी कांदा लागवड आहे तर ती एकट्या कर्नाटकमध्ये होते खरीप हंगामात. मुद्दा हा नाही की लागवड भारतात किती होते आणि कर्नाटकमध्ये किती होते, वाटा बघा. भारतात जेवढी लागवड या ठिकाणी होते त्याच्यापैकी एकट्या कर्नाटकमध्ये जवळपास 40 ते 42% खरीपची लागवड होत असते. म्हणजे कर्नाटकमधील खरीप कांदा उत्पादन भारतातील बाजारभावासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. पण यंदाच्या वर्षी काय झालं, सुरुवातीला पाऊस हा कमी पडला, त्यानंतर अति पाऊस झाला आणि त्याच्यामुळं कर्नाटकमध्ये कांद्याचं अतोनात नुकसान झालं आणि याच्यामुळं कुठे कुठे संपूर्ण जो खरीपातला कांदा आहे तो अडचणीत आला. तर कुठे कुठे काय झाले माहिती आहे का की तो कांदा योग्य पद्धतीनं पोसल्याच गेला नाही, म्हणजे परिपक्व झाला नाही, बारीक राहिला. आणि कुठं कुठं तर काय झाले की शेवटच्या स्टेजला पूर्ण पाणी त्या शेतात भरल्यामुळं कांदा काढण्यासाठी उपयुक्त राहिला नाही. याच्यामुळं काय झाले की सध्या लो क्वालिटीचा जो कांदा आहे तो बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. हे चित्र आता इथून एक महिन्यापर्यंत पुढे दिसेल, परंतु 15 नोव्हेंबरपर्यंत हा लो क्वालिटीचा जो कांदा आहे तो निघून जाईल आणि कर्नाटकमधील खरीप कांदा जो आहे किंवा लेट खरीप आहे त्याची आवक सुरू होईल, पण ही आवक फार कमी असणार आहे. याच्यामुळे कांद्याची मागणी व कुठेतरी कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आपल्याला 15 नोव्हेंबर नंतर प्रचंड गॅप दिसू शकतो. शिवाय बांगलादेशची सुद्धा कांदा खरेदी सुरू होणार आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर कांदा बाजारभाव हे 15 नोव्हेंबर नंतर भयंकर वाढू शकतात आणि ते देखील कर्नाटकमुळे. मग अशा परिस्थितीमध्ये कर्नाटकमुळे जर 15 नोव्हेंबर नंतर देशात कांदा बाजारभाव हे सुरुवातीला 2500 व त्यानंतर 3000च्या आसपास पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. त्यामुळं कांदा विक्री ही ऑक्टोबर महिन्यात न करता जर नोव्हेंबर महिन्यात केली तर आपल्या सर्वांचा अशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.